नमस्कार, आपण पाहत आहोत तुमचे 10 व्यवसाय 10,000 ग्रुपवर, व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, या सर्व ग्रुपवरती रोजची जाहिरात टाकून कस्टमर तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे किंवा ऑल इंडिया 70 करोड detabes, मग त्याच्यामध्ये नाव असो, मोबाईल असो, ईमेल असो, टोटल कॅटेगरी वाईज detabes हा काय होतो तुम्हाला भेटतो. हा एक्सेल स्वरूपामध्ये असतो. हा detabes 70 करोड ग्राहक डेटापर्यंत तुमचा व्यवसाय काय होतो, पोचतो. या detabesवरती तुम्हाला वेळ नसताना जर जाहिरात करायची असेल तर तुम्हाला काय होतात, असे ॲप्लिकेशन भेटतात. सध्याचा जो व्हिडिओ आहे तो व्हॉट्सअप ग्रुप बद्दल फक्त असणार आहे. सॉफ्टवेअरच्या व्हिडिओसाठी तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघायचा. मग याच्यामध्ये मोबाईल वतीने प्रमोशन असू द्या, फेसबुक वतीने जाहिरात ऑटो जाणारं ॲप्लिकेशन असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, किंवा तुमच्या पसंतीनुसार कॅटेगरीनुसार detabes करणारं ॲप्लिकेशन असू, किंवा तुम्हाला जर काही सॉफ्टवेअर पाहिजे त्याच्यामध्ये टेलिग्राम असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, हे पण काय करतो आपण तुम्हाला देतो. आपण आता थेट स्क्रीनवरती जाऊया. आपण हा फोल्डर तुम्हाला दिलेला आहे तो बघून घ्या. सर्वात पहिल्यांदा इथे जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला हा फोल्डर काय होतोय दिसतोय. आपण सर्वात पहिल्यांदा काय करूया, व्हॉट्सअप मार्केटिंग पासून जाऊया. व्हॉट्सअप मार्केटिंगमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या ग्रुप लिंक काय केल्या जातात, दिल्या जातात. उदाहरणार्थ एक लिंक घ्या 36 डिस्ट्रिक्टची. या 36 डिस्ट्रिक्टमध्ये प्रत्येक व्यक्तीने इथं ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर तो व्यक्ती काय करतो, संपूर्ण महाराष्ट्रामधल्या व्यवसाय ग्रुपमध्ये काय करतो, ऍड होतो आणि लाईफ टाईमसाठी काय करतो, त्याची त्याची जाहिरात काय करू शकतो, स्वतः करतो. तर अशा प्रकारे तुम्हाला असे 10,000 ग्रुप काय केले जातात, दिले जातात. ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या थेट ग्रुपमध्ये काय करता, पोचता.
हा झाला व्हॉट्सअप मार्केटिंग. या व्हॉट्सअप मार्केटिंगमध्ये प्रत्येकी 1080 लोकांना वैयक्तिक मेसेज पाठवणारं सॉफ्टवेअर आहे. या सॉफ्टवेअरचं नाव आहे बल्क व्हॉट्सअप सेंडर. व्हॉट्सअप झाल्यानंतर आपण फेसबुकचा डेमो बघूया. व्हॉट्सअपला अशा प्रकारचे तुम्हाला आपण काय करतो, ग्रुप देतो. पूर्ण बघून घ्या, हे संपूर्ण ग्रुप असतात. तुमच्या 10 मोबाईलमध्ये तुम्ही हे ग्रुप काय करू शकता, ऍड करू शकता. फेसबुकमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघितला तर सर्वात पहिल्यांदा मी एक तुम्हाला फाईल देतो. सर्वात पहिल्यांदा 500 तुम्हाला देतो. या 500चा पासवर्ड आहे MAHARASHTRA Maharashtra @500. इथं ओके करायचं. ज्या वेळेला तुम्ही ओके करणार आणि इथं क्लिक करणार, समजा इथे तुमच्या लॅपटॉपला जर तुमचं फेसबुक कनेक्ट असेल, फेसबुकला जायचं, साइन इन करायचं. साइन इन केल्यानंतर इथं कोणत्याही ग्रुपला काय करायचं, लिंकला क्लिक करायचं. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही काय करता, तुमच्या फेसबुकला जाता आणि ह्या ग्रुप लिंकला गेल्यानंतर समजा आपण बघूया, ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही काय करता, प्रत्येक जण काय होतात, तुम्ही थेट त्या कस्टमर पर्यंत काय करता, पोहोचता. मी तुम्हाला डायरेक्ट फेसबुकचे ग्रुप दाखवणार आहे आणि ऍप्लिकेशन पण दाखवणार आहे. आता फक्त तुम्ही काय करायचे, लिंक बघायचे. 500 तुम्हाला पाठवल्यानंतर तुम्हाला आपण काय करतोय, त्याच्यानंतर 1500ची लिंक देतोय. 1500ची लिंक बघून घ्या. 1500च्या लिंकला ऑलरेडी पासवर्ड पण तुम्हाला सांगतो काय तो. ते 1500ची लिंक तुम्हाला मेलवरती आल्यानंतर थेट ओपन होत नाही, त्याच्यामध्ये एक पासवर्ड असतो, तो तुमच्या PDF ला डायरेक्ट काय केलेला असतो, दिलेला असतो. इथं क्लिक केल्यावरती 1500 ग्रुपला तुम्ही काय करता, ऍड होता. ठीक आहे. 1500, 500 आणि 8000 यांची जर तुम्ही टोटल बेरीज केली, 2 महाराष्ट्रामधले आणि 8000 आहे ते हे काय आहेत, संपूर्ण भारतातले हे ग्रुप आहेत. या लिंकला क्लिक केल्यावरती तुम्ही काय करता, पोचता. व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं, सॉफ्टवेअर नंतर दाखवतो. आता इंस्टाग्राम किंवा ग्रॅप व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट याच्यामध्ये जर तुम्ही बघितला तर प्रत्येकाचे नंबर तुम्हाला असे कॉलिंगचे भेटतात. तुम्ही काय करू शकता, थेट कॉलिंग करू शकता.
त्याचप्रमाणे एक्सेलचा detabes असतो. हा एक्सेलचा detabes कसा असतो, 26 डेटा ज्याला म्हणतात, ऑल इंडिया SME वगैरे अशा प्रकारचा झिपमध्ये येतो. राईट क्लिक केल्यानंतर तो तुम्ही काय केलात, एक्स्ट्रॅक्ट here केल्यानंतर तुमचा काय होतो, तो detabes डायरेक्ट जॉईन होतो. कॅटेगरी वाईज असेल, आर्किटेक्ट, वेब डिझाईन हे असे जे असेल हे प्रकारचे तुम्ही काय करू शकता. उदाहरणार्थ एक समजा पकडा की मी एक इंजिनिअरिंग क्षेत्रातला आहे आणि मला जर आर्किटेक्ट पाहिजे, मग कुठला पाहिजे, अहमदाबाद, दिल्ली, हरियाणा, पुणे, पंजाब. समजा आता उदाहरणार्थ घ्या, माझं लोकेशन जे आहे ते महाराष्ट्रामधलं आहे, तर मी काय करणार, इथे महाराष्ट्रामध्ये क्लिक करणार. आता समजा उदाहरणार्थ मी ते काय केलं, आर्किटेक्ट इन महाराष्ट्रामध्ये क्लिक केलं. याच्यामध्ये प्रत्येकाचे ईमेल ID आणि कॉन्टॅक्ट नंबर काय होतात, येतात. अजून एक तुम्हाला डेमो दाखवतो. समजा वेब डिझायनिंग असेल, वेब डिझाईन कंपनी जसं ग्राफिक, यांच्यामध्ये हा डेटा टाकलेला असतो. समजा आर्किटेक्ट झाल्यानंतर ॲस्ट्रॉलॉजिकल असतात, त्यांचा पण डेटा हा इथं काय असतो, एक्सेल असते. हे झिप स्वरूपामध्ये आहे आणि ह्या झिप स्वरूपामध्ये तुम्हाला काय होतो, CA असतील, केमिकल कॉम्प्युटर डीलर्स असतील. तुम्हाला एक सुरुवातीपासून हा एकदा बघा, हा संपूर्ण डेटा हा तुम्हाला काय होतो येतो. व्हॉट्सअप, फेसबुक, त्याच्यानंतर detabes तुम्ही काय केलेला आहे, पाहिलेला आहे. आता आपण जाऊया सॉफ्टवेअर. मी शॉर्टकट दाखवतो, याचा डिटेल्स डेमो जो आहे तो तुम्हाला काय आहे वेगळ्या व्हिडिओमध्ये आहे, तो तुम्ही काय करायचा आहे, मागून घ्यायचा आहे. हे सॉफ्टवेअर काय काम करतं, व्हॉट्सअप मार्केटिंगसाठी बूट मास्टर नावाचं काय करतं ॲप्लिकेशन तुम्ही यूज करता, ओपन व्हॉट्सअप करता, इथे ग्रॅब नंबर होतात, इथे मेसेज टाकता, इथे तुमचा इमेज टाकता आणि इथे सेंड नावाला क्लिक करतात. संपूर्ण व्यक्तीला हे मेसेज काय जातात, तुमचे वैयक्तिक जातात आणि लीड मिळते. व्हॉट्सअप झाल्यानंतर तुम्हाला फेसबुकला करायचं असेल, डायरेक्ट तुम्हाला काय केलं जातं, हे फेसबुकचं ॲप्लिकेशन तुम्हाला दिलं जातं. फेसबुकचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर हे समजा माझं, आता विचार करा, मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की काही ग्रुप, हे ग्रुप कसे असतात इथे बघा. इथे जर तुम्ही बघितलात तर जेवढे मी ग्रुपला आहे तर मला तुम्हाला काय दिसते, तिथे तुम्हाला यादी दिसते. आणि या प्रत्येक ग्रुपला मी जाहिरात न करता ते सॉफ्टवेअर काय करतं, वन शॉटमध्ये जाहिरात करतं. संपूर्ण महाराष्ट्रातले 10,000 व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि याच्यावरती आपण काय करतो, तुमच्या व्यवसायाची जाहिरात करतो. कसं करतो ते बघा. सॉफ्टवेअर तुम्ही घेता आणि तुम्हीच काय करता याच्यामध्ये समजा एक ॲड पोस्ट केली. ॲड पोस्ट केल्यानंतर तुम्ही काय करता, ऑप्शन समजून घ्यायचं. इथे ॲड पोस्ट केल्यानंतर इथे तुमचं टेक्स्ट, त्याच्यानंतर इमेज वगैरे याच्यामध्ये होतं आणि सेंड बटनाला क्लिक केल्यावरती डायरेक्ट तुम्हाला काय होतं याच्यामध्ये, आता समजा ग्रुप आहे, या ग्रुपवरती काय होते, ॲडव्हर्टाईज होते. तर उदाहरणार्थ घ्या, समजा इथे तुम्ही गेलात आणि शौर्या डिजिटल फक्त असं काय केलं, फाइंड केलं. तर शौर्या डिजिटल फाइंड केल्यानंतर इथे तुम्हाला काय होतंय, संपूर्ण माहिती पडतंय. समजा तुम्हाला फेसबुकचं बघायचं आहे, फेसबुकवरती तुम्ही जाताय. आता हे झालं व्हॉट्सअप, फेसबुक. आता त्याच्यानंतर तुम्हाला इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन बघायचं असेल, आता मी तुम्हाला इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन दाखवतो. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन काय होतं, हे ॲप्लिकेशन तुम्हाला कसे दिले जातील ते पण मी तुम्हाला दाखवतो. ऑलरेडी तुमच्याकडे हे ॲप्लिकेशन झिपमध्ये मी पाठवणार आहे आणि झिपमध्ये पाठवल्यानंतर हे ॲप्लिकेशन तुमच्या कॉम्प्युटरमध्ये करायचे, कारण ही कॉम्प्युटरमध्ये जात. बल्क व्हॉट्सअप सेंडरमध्ये इथे एक तुम्हाला ॲप्लिकेशन पाठवलं जाईल, फेसबुकवरती असं पाठवलं जाईल. समजा इंस्टाग्राम असेल तर इंस्टाग्रामच्या इथं काय केलं जाईल, असं इंस्टावरती डायरेक्ट सेटअप मारायचं, लिंक करायचे, येस करायचे आणि नेक्स्ट नेक्स्ट फिनिश करायचे. सगळे ॲप्लिकेशन आहे ती काय करायचे, इथं सेम पद्धतीने काय करायचे, टाकायचे आणि त्याच्यानंतर मला फक्त काय करायचंय, फिनिश केल्यानंतर फक्त की येणार तो काय करायचा आहे, पाठवायचा आहे. मी तुम्हाला काय त्याच्यामध्ये हे देणार. आणि मग नंतर टेलिग्रामचं पण तसंच ॲप्लिकेशन करायचं. आपल्याला घ्यायचं असेल तर धन्यवाद, मला कॉल करू शकता. धन्यवाद.